शहाद्यातील ट्रॅफिक समस्यांवर उपनगराध्यक्ष माधवी पाटील यांची एपीआय सोनवणे यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा. शहादा शहरातील वाढती वाहतूक कोंडी आणि ट्रॅफिकच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी शहादा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष माधवी मकरंद पाटील यांनी एपीआय सोनवणे साहेब यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. शहरातील वाहतूक अधिक नियोजित, सुरक्षित आणि सुरळीत व्हावी यासाठी आवश्यक उपाययोजना तातडीने राबवाव्यात अशी विनंती त्यांनी यावेळी केली. शहरातील गांधी पुतळा चौक, नगरपालिका चार रस्ता तसेच बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात दिवसभर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. शाळकरी मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी आणि रुग्णवाहिका यांना या कोंडीत मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. विशेष म्हणजे अनेक वेळा ट्रॅफिक पोलीस वेळेवर उपस्थित नसल्याने वाहन चालक नियमांचे उल्लंघन करतात, त्यामुळे अपघाताचा धोका वाढतो. ही बाब उपनगराध्यक्ष माधवी पाटील यांनी एपीआय सोनवणे साहेबांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी गर्दीच्या चौकांवर नियमित पोलीस बंदोबस्त, एकेरी मार्गांची काटेकोर अंमलबजावणी, वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई, विद्यार्थ्यांच्या वेळेत विशेष लक्ष अशा उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी करण्यात आली. एपीआय सोनवणे साहेबांनीही या विषयाकडे गांभीर्याने पाहण्याचे आश्वासन देत लवकरच ट्रॅफिक व्यवस्थेत सुधारणा करण्यात येईल असे सांगितले. शहरातील नागरिकांनीही प्रशासनाला सहकार्य करून नियम पाळावेत असे आवाहन यावेळी करण्यात आले. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
माझी खूप आधीपासून इच्छा होती की जे शहादा शहरात हा जो वनवे आहे महात्मा गांधी पुतळ्याचा आजूबाजूचा, त्या वनवेचे नियम पाळायला पाहिजे. आधी हे नियम पाळले जायचे, पण काही वर्षांपासून हे नियम पाळले जात नाही आणि त्यासाठी सगळ्यांची तर सगळ्यांना तर त्रास होतोच, पण ज्या काही महिला आहे त्यांना जास्त त्रास होतो. महिलांची जी वेशभूषा आहे, ड्रेसवर चालवता ठीक आहे, पण साडीवर चालवताना अचानक समोरून वाहन येतो आणि ती जागा एवढी स्पेसियस नाही आहे. आत्ता मी संध्याकाळी इथून जात होते, मुद्दाम मी एक राऊंड इथून घेतला आणि मी सकाळी पी आय साहेबांना पण भेटून आली होती. त्यांना पण आम्ही सगळं नगरसेवकांनी मिळून आणि निवेदन दिलं आहे की हा वनवे हा करायला पाहिजे. त्यांनी आम्हाला कबुली दिली आहे की ते करणार आहे आणि म्हणून मला आता इथे त्यांचेच पोलीस कर्मचारी दिसले आणि त्यांना मी परत विनंती करायला आली की तीन चार दिवस का लागणार, पण तुम्ही हा जो वनवे आहे त्याचं नियमन करा. माझ्याकडून जे काम होणार आहे ते काम मी नक्कीच करणार आहे. खूप खूप धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.